नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, तुमच्यासाठी मी रांगोळी काढण्याचे दोन प्रकार घेऊन आलेले आहे. लवकरच कृष्ण जन्माष्टमी, म्हणजे या जन्माष्टमीला तुम्ही घरामध्ये दारामध्ये अशी ही रांगोळी नक्कीच काढू शकता. खूप साधी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, इथं बघू शकता आपल्या घरामध्ये आपण जे केसांना तेल लावतो ते तेलाची बॉटल आपण काय करतो, फेकून देतो. तर इथं बघू शकता पॅराशूट जास्मिन तेलाची बाटली आहे आणि याला मधोमध एक होल आहे. तर अशा बाटल्या आपण फेकून न देता याचा भरपूर असा उपयोग करू शकतो रांगोळी काढण्यासाठी. तर मी इथं 2 ते 3 बॉटल अशा साठवून ठेवल्या होत्या. आणि रांगोळी भरण्यासाठी तुम्ही अशा हा कागदाचा कोन बनवून सुद्धा रांगोळी काढू शकता किंवा बॉटलमध्ये रांगोळी भरण्यासाठी सुद्धा अशा कोनाचा उपयोग नक्कीच करू शकता. तर मी इथं पेपरचा असा कोन तयार करून घेतलेला आहे बघा. आता बॉटलचं होल खूप छोटं आहे बघा तोंड, तर याच्यामध्ये मला रांगोळी भरण्यासाठी मी काय करणार आहे की इथं रांगोळी जो आपण कोन तयार केलेला आहे ना पेपरचा, त्याचा वापर करून आपण इथं रांगोळी जी पांढरी रांगोळी आहे ना ती याच्यामध्ये भरून घेणार आहोत. बघा संपूर्ण अशी दोनही बरण्यांमध्ये मी रांगोळी काढून घेतली. सर्वात आधी आपण पहिली रांगोळी काढून घेऊया. 5, त्यानंतर 3 आणि त्यानंतर 1 टिपके, म्हणजे असे बघू शकता असे टिपके मी देऊन घेतले. जे 5 टिपके आहेत ना तर त्या टिपक्यांना असं सरळ रेष ओढून घ्यायची आहे बघा. आणि खालच्या बाजूने देखील सरळ रेष ओढून एका साईडने असे 3 बघा तुरे काढलेले आहेत आणि मधोमध नारंगी कलर दिलेला आहे. त्यानंतर याच वासरीच्या उजव्या साईडला मोरपिसाचा जो पंखाचा कलर असतो ना मोरपिसाचा, तो आपण देऊया. ती छान अशी एक डिझाईन मी इथं काढून घेतलेली आहे बघा. आणि मी तुम्हाला म्हटले की कृष्ण जन्माष्टमी उत्सव हा आपण साजरा करतोच, पण दारामध्ये तुम्ही अशी ही सुरेख झटपट होणारी छान अशी डिझाईनची ही रांगोळी तुम्ही नक्कीच काढू शकता. आणि मंडळी, तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्याकडे रांगोळी कशी किलो आहे हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण मी गावापासून बरीच लांब राहते, मला रांगोळी इकडं मिळत नाही. तर रांगोळी अगदी खूप काटकसरीने वापरावे लागते. इकडं रांगोळी मिळत नाही आणि मिळते तर खूपच ठोसर म्हणजे जाडसर देखील आहे आणि खूप महाग देखील आहे. म्हणजे जी आपली रांगोळी आपल्या महाराष्ट्रामध्ये जी रांगोळी मिळते ना ती रांगोळी इकडं मिळतच नाही बघा. त्यामुळे मी गावाकडनं रांगोळी आणलेली आहे. तर आपली पहिली रांगोळी झालेली आहे. त्यानंतर बघा ही दुसरी डिझाईन म्हणजे दुसरी रांगोळी मी तुम्हाला इथं दाखवत आहे. सर्वात आधी इथं मोरपीस आपण काढून घेऊया. तर इथं आतल्या बाजूने पोपटी कलर आणि साईडच्या बाजूने हिरवा कलर मी इथं दिलेला आहे. आणि मोरपिसामध्ये जे काही छान असे रेषा असतात ना तर त्यामध्ये मी इथं पेनाचा टोकाचा वापर आपण करणार आहोत. त्यानंतर इथं चमच्याचा वापर करून असे छान असे मध्ये रंग दिलेले आहेत. त्यानंतर जे बाटलीचं झाकण आहे त्याचंच आपण असे बघू शकता अर्ध गोलाकार डिझाईन काढण्यासाठी वापर करू शकतो. नंतर मध्ये मी इथं पिवळा कलर देऊन घेतलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही रांगोळी काढण्यासाठी रांगोळी नेहमी ही बारीक पावडरमध्ये खूप बारीक जेवढी रांगोळी असेल ना तेवढी रांगोळी सुरेख येते. रांगोळी खूप जाडसर किंवा ठोसर न वापरता अगदी बारीक रांगोळी जेवढी पांढऱ्या कलरची जी रांगोळी असते ना तर ती जेवढी बारीक असेल ना तेवढी चांगली रांगोळी खूप सुरेख दिसते, सुरेख छान अशी येते. तर तुम्ही देखील पांढरी रांगोळी जी वापरता ती अगदी बारीकच वापरा. तरी मी देखील अगदी बारीक रांगोळीचा वापर केलेला आहे. बघा किती छान अशी. आणि ठोसर जी रांगोळी असते ना त्यामुळे काय होते, रांगोळी काढताना आपल्या बोटांच्या हातातून निसटते आणि मग रांगोळी व्यवस्थित येत नाही. आणि त्यानंतर बघा हे मोरपिसाची ह्या डिझाईनच्या साईडला मी इथं लक्ष्मीची पावली काढत आहे. आता लक्ष्मीची पावलांचे भरपूर असे प्रकार आहेत, पण मी जे साधे मला येत आहेत ते मी इथं दाखवण्याचा प्रयत्न करते बघा. आणि खूप सोपे आहेत लक्ष्मीची पावले. याच्या आधी पण मी दरवाजामध्ये दारामध्ये कसे काढतात ते पण मी तुम्हाला याआधी तुम्ही पाहिलं असेल. तर बघा आपली संपूर्ण अशी छान अशी ही एक कृष्ण जन्माष्टमीसाठी गोकुळाष्टमीसाठी आपली छान अशी ही रांगोळी इथं देखील दुसरी रांगोळी तयार झालेली आहे. बघा तुम्हाला या दोन्हीपैकी कोणती रांगोळी आवडली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला दोन्ही रांगोळी आवडल्या असेल तर नक्कीच एक लाईक मात्र नक्कीच करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही नवीन रांगोळी शिकवत असाल किंवा रांगोळी तुम्हाला काढायला जमत नसेल तर तुम्ही एखादा खडू घेऊ शकता. खडूच्या साहाय्याने आधी डिझाईन काढून घ्यायची, त्यावरती तुम्ही रांगोळी काढू शकता, म्हणजे आधी सुरेख दिसते, परफेक्ट रांगोळी येते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाजारातील कोणतीही प्लास्टिकचे रांगोळीचे कोन न आणता घरगुती साहित्यामधून अशी आज आपण ही रांगोळी छान अशी तयार केली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.